हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण आमच्या फार्ममधली थोडीशी टूर करायची आहे. शिवाय आंबेसुद्धा उतरवायचे आहेत. वाडीतल्या काही प्राण्यांची ओळख करून द्यायची आहे तुमच्याबरोबर. शिवाय इथे वाडीत आल्यावर, फार्मवर आल्यावर आमचं आयुष्य कसं असतं ते देखील तुम्ही बघणार आहात.
मागचे दोन एपिसोड आपण वाडीतले म्हणजे इथे फार्म हाऊसचे आपण व्हिडिओ पाहिले, व्लॉग पाहिले, तर ते तुम्हाला खूप आवडले. तर परत रिक्वेस्ट होत्या का तुम्ही परत ते व्लॉग दाखवा काही. तर मी आज परत एक व्लॉग घेऊन आली आहे वाडीतला. तर वाडीतला व्लॉग तुम्हाला कसा वाटतोय तेही तुम्ही सांगा.
फार्म हाऊसच्या मागच्या दोन व्लॉगमध्ये आपण पाहिलं का आपल्या घराचा पुढचा परिसर कसा आहे. तर आज आपल्या घराचा मागचा परिसर आपल्याला बघायचा आहे. तर ही मागची बाजू आहे घराची. तर इथे काही मी कुंड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यात लकी बांबू वगैरे आहेत, इंडोर प्लांट्स आहेत काही हे. तर हे इंडोर प्लांट्सच आहेत, पण हे मी काही दिवस असे बाहेर ठेवलेले आहेत. तुम्हाला या कुंड्या माझ्या फ्लॅटमध्ये बघायला मिळाल्या असतील तर त्या मी इथे आणलेल्या आहेत का ते मी नंतर काही दिवसांनी सांगेन. काहींची पानं सुकलेली होती काही, तर ती काढून टाकलेली आहेत मी. घराच्या मागच्या भागात सुद्धा बरीचशी झाडं आहेत, पण थोडीशी विरळ लावली आहेत, खूप अशी गर्दी नाही आहे. तर इथे हे तुतीचं झाड आहे, म्हणजे ब्लॅकबेरीज. या ब्लॅकबेरीज कच्च्या असताना लालसर असतात आणि पिकल्यावर ब्लॅक कलरच्या होतात. तर पिकल्या का लगेच पक्षी खाऊन जातात. पण या ब्लॅकबेरीजमुळे मला पक्षी वेगवेगळे बघायला सुद्धा मिळतात. भारद्वाज पक्षी तर नेहमी त्याच्यावर असतो. आमच्या वाडीचं वैशिष्ट्य म्हणजे खूप प्रकारची आम्ही फ्रूटची म्हणजे फळांची झाडं लावलेली आहेत. त्याच्यात आंब्याची झाडं जास्त आहेत. तर आंब्याची झाडं आम्ही अधूनमधून लावतच असतो, अजून जागा आहे तिथे.
खूप छोटी छोटी आलेली आहे.
कढीपत्त्याची फळं पडून इथे सगळी रोपं झालेली आहेत. जास्तीत जास्त रोपं आहेत इकडे.
कढीपत्त्याची लावलेली आहे. ते लोखंड
हे जे घर आहे हे स्टोर रूम आणि जे आमचे केअरटेकर आहेत तिथे ते राहतात.
स्टोर रूम पण आहे. ही अशी
तर दोन रूम आहेत इकडे बाजूबाजूला. तर याच्या मागे जी झाडं आहेत ती फणसाची लावलेली आहेत.
झाडं आहेत,
तरी चार एक वर्ष झाली असतील या फणसांच्या झाडांना.
सीताफळीचं झाड आहे. ते काही जर कचरा असेल तर लोखंडी इथे जाळतात, जो काही प्लास्टिक वगैरे असेल. तो काही खराब आहे. आणि इकडे दुसरं परत केळीचं छोटंसं बाग आहे.
ही छोटीशी केळीची बाग आहे, ती वरच्या साईडची आहे.
ती गेल्या भागात खाली दाखवलेली अशी इथे एक छोटीशी आहे केळीची बाग आहे.
खाली सुद्धा छोटीशी एक केळीची बाग आहे. ही जागा उंच सखल असल्यामुळे वरचा भाग खालचा भाग असा आहे इकडे.
आणि मग इथे
आंबे तर आता पिकत आले आहेत. आता इथे जांभळं लागलेली आहेत. जांभळं मात्र अजून कच्ची आहेत, तर मे एंडिंगपर्यंत ही जांभळं तयार होतील.
तर ही जांभळं ही जांभळं अजून पिकायची आहेत. मे एंडिंग पर्यंत पिकून जाणार किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात. ती बघा थोडीशी आहेत तिकडे. मोठं कर ना.
ही बघा, मिडल घे. हां, छोट. आणि हे तर गेल्या भागात पाहिलेलंच आहे. गाय घे मध्ये. गेल्या वेळी तुम्ही पाहिले असाल तर हे किती छोटे होते, मी दोन कानाला लावलेले. आता हे मोठे झालेले आहेत आंबे, पण हे अजून पिकायचे बाकी आहेत. थोडासा लालसर कलर आलेला आहे. एक आठ एक दिवसांनी ते तयार होतील, आठ एक दिवसाच्या पण आधी कदाचित. आमची शुबडू हिरवा चारा खाते आहे, थोडासा मी तिला घालते शुबडीला. शुबडे ते मारू नको, हं. या साईडने येणार शुबडे, या साईडने येणार. शुबडू घे. ए डायम बिस्कुटची हे घे <laughs> घे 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 घे. शुबडू आहे ती.
शुभा आमची खूप लाडकी गाय आहे. शुभाची आई गायत्री आमची पहिली गाय लॉकडाऊनमध्ये गेली.
एवढूशा
तो फोटो पण टाक ना मध्येच, हीच आमची शुभा असं.
शुबडूचा आहे, शुबडू तुझा आहे फोटो? हा, छोटूशा बाळ होता तेव्हाचा आहे फोटो तुझा. टाकूया आपण छोटूशा बाळाचा आमच्या. आता हे छोटूशा बाळाला बाळ होणार आहे. <laughs>
ही शुभा एक दिवसाची होती तेव्हा मी उचलून घेतलेलं तिला. केवढीशी होती पहा आणि आता केवढी मोठी झालेली आहे ही गाय. एक छोटीशी व्हिडिओ क्लिप शुभा आणि तिच्या आईबरोबर आहे. ती गायत्री आहे तिची आई, जी आता हयात नाही आहे. तर ही शुभा आहे लहानपणीची. तर पहा किती छान आईचं आणि वासराचं प्रेम सुरू आहे. गायत्री गाय आमच्यासाठी खूप लकी होती आणि खूप चांगली होती ती. अगदी माणसासारखं प्रेम करायची आणि खूपच चांगली होती ती. दूध पण भरपूर द्यायची, शिवाय लकी होती आमच्यासाठी. लॉकडाऊनमध्ये जेव्हा जेव्हा गायत्रीला दुसरं वासरू झालं तेव्हा ते वासरूसुद्धा गेलं, कारण ती आजारी होती आणि ती त्या वासरावर पडली. नंतर ती आजारी पडली आणि तिला लॉकडाऊनमुळे डॉक्टर मिळाले नाहीत, वेळीच उपचार झाले नाहीत तिच्यावर, त्याच्यामुळे ही गायत्री तेव्हा गेली. तेव्हा आम्ही खूप रडलेलो. हा रामसिंग आहे आमचा आधीचा केअरटेकर, तर तो आता गावाला गेल्यानंतर तो आलाच नाही. तो सुद्धा गायी खूप छान सांभाळायचा आणि गायींवर खूप प्रेम करायचा. कधी आम्हाला तो असं आमच्याकडे कामाला आहे असं वाटलंच नव्हतं. खूप चांगला माणूस होता हा. रामसिंगने देखील शुभाचे खूप लाड केले. पहा किती छान वासरू आहे हे शुभा. अगदी खरोखरच शुभा आहे म्हणून मी तिचं नाव शुभा ठेवलेलं. तर ही व्हिडिओ क्लिप दोन हजार एकोणीसची होती. एकोणतीस मार्चचा शुभाचा जन्म आहे.
दुपारनंतर या मागच्या साईडला खूप वारा सुटतो आणि छान बसल्यावर मस्त गार वाटतं. अगदी उन्हाळ्यात सुद्धा सुद्धा छान गारवा येतो. तर आमचं घर आणि हे मागचं केअरटेकरचं घर असं एवढंच अंतर आहे, अगदी जवळ आहे. हा दरवाजा दिसतो तो किचनमधून आहे बाहेर एक्झिट. वरती छान मोठा टेरेससुद्धा आहे. इथे कधी कधी मी वाळवणंसुद्धा करते. आजच सकाळी साक पडली. साक म्हणजे आंबा जो पहिला आंबा पिकलेला असतो तो पडतो, मग आपण समजायचं की आता आंबे पिकायला सुरुवात झाली, म्हणजे आंबे उतरवायला पाहिजेत. तर जो पिकलेला आंबा पडला आहे तो पक्षाने खाल्लेला आहे, कदाचित खारुताईने सुद्धा खाल्लेला असेल. पहा, छान पिकलेला आहे हा. तर मग हा पिकलेला आंबा आम्हाला दिसला त्या झाडाचा, तर त्या झाडाचे आज आंबे उतरवायचे ठरवलेले, म्हणून गावातला एक मुलगा सुद्धा आला आहे आंबे काढायला. एवढे वर्षात यावर्षी खूपच झाडाला आंबे कमी आहेत, खूप म्हणजे खूपच कमी आहेत, पण जेवढे आहेत तेवढे आता उतरवायला पाहिजे, म्हणून आजपासून सुरुवात केली आहे आंबे उतरवायला.
हा घ्या, सोड.
तर आज एका झाडाचेच फक्त काढायचे आहेत, कारण बाकीचे अजून तेवढे वाटत नाहीत, पण दोन तीन दिवसाच्या अंतराने आता आम्ही काढत राहणार. आता यावर्षी आंबे कमी आहेत म्हणून लोखंडे काका एकटेच हळूहळू करतायत, पण दरवर्षी आंबे जास्त असतात तेव्हा आम्ही तिघंही त्यांना मदत करतो, म्हणजे मी, माझा नवरा आणि माझी मुलगी माही. तर आम्ही तिघंही त्यांना मदत करतो, म्हणजे इथे भरपूर ट्रे असतात त्यावेळी.
हो थांबा जरा.
झाडावरून आंबे उतरवले का एवढा छान वास येतो आणि छान असा त्याला गुलाबी रंग आलेला असतो. जसा गालाला गुलाबी रंग आलेला असतो तसा या आंब्याच्या गालाला गुलाबी रंग आलेला असतो. मला तसंच नेहमी वाटत असतं. माझे मिस्टर हे जे हातात तीन आंबे घेऊन उभे आहेत ते त्यांना साईज दाखवायचे, पण ॲक्च्युली ती साईज याच्यात कळत नाही. इतर आंब्यांपेक्षा या तीन आंब्यांची साईज जास्त मोठी आहे, पण ती समजत नाही आहे मोठी आहे असं. तर छान असे हे गुटगुटीत आंबे मोठे आहेत साईजने आणि वन वजनाने सुद्धा जास्त आहेत. आज आमची माही आंघोळ करून आली, ती वरतीच आहे, खाली काही उतरत नाही, नाही तर दरवर्षी खाली येते मदत करायला आंबे उतरवताना. आमच्याकडे दोन कुत्रे आहेत, त्याच्यातला हा पेप्सी आहे, माहीनेच नाव ठेवलंय.
पेप्सी पेप्सी काय तुला किती दिवस बांधून.
हम्म.
पॉपकॉर्न ये ये पॉपकॉर्न ये ये इकडे इकडे ये पॉपकॉर्न. का पळतो तू? <laughs>
दुसऱ्याचं नाव माहीने पॉपकॉर्न ठेवलंय.
ये ह्याला थोडं.
पेप्सी पेप्सी, काय चाललंय तुझं?
आमच्या पेप्सीचं आणि पॉपकॉर्नचं एकमेकांशी अजिबात पटत नाही.
पॉपकॉर्न
आत्ताच बघा, पॉ पेप्सीचे लाड केले तर पॉपकॉर्नला आवडलेले नाहीत.
झालं खाऊन ह्यांचं? चलो, आपल्याला अंदाज येतो ना का किती बसले एका ट्रे मध्ये. लोखंडे काढतात आणि टाकतात. <laughs> लोखंडे,
अरे काढ आपले काढ.
ओ लोखंडे, त्या झाडावर झालेत का तयार?
झाल्यात ना.
नक्की का?
हा.
गेल्या वर्षी एका झाडावरचे लोखंडेंचा ऐकून आम्ही आंबे काढले, पण ते खूप कच्चे होते, म्हणून यावर्षी मी मुद्दाम त्यांना विचारते.
नाही झालं तर तेव्हा ते काढाय घेतल्यात त्या ओट्यात.
कच्चे आंबे काढले आणि ते पिकवले का त्याची चव नाही लागत, पचपचीत लागतात, गोडवा नसतो त्या आंब्यांमध्ये.
पॉपकॉर्न. मी पळते त्या साईडने.
मग तू पळाल्यावर बंद का?
नाही, कशाला काय जातंय रे, वाया जाणार आहे का? घेऊन टाक.
माझ्या नवऱ्याला इकडे व्लॉग संपवायची घाई लागलेली आहे, त्यांना कॅमेरा हातात घ्यायला खूप कंटाळा येतो. झालं बाबा एकदाचं असं त्यांना आता वाटत असेल.
बस आता. तर आजचा ब्लॉग इकडे संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.